जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वडगाव बांडे या ठिकाणी सादर करत आहे एक मजेशीर खेळ. या ठिकाणी मुलांचे आणि मुलींचे असे दोन गट तयार केलेले आहेत. पहिल्या प्रत्येक गटाने इथे येऊन या ठिकाणी ही पाण्याची बाटली ठेवलेली आहे व तिथे एका बादलीमध्ये पाणी आणि ग्लास ठेवलेला आहे. तसंच सेम या ठिकाणी एक पाण्याची बाटली ठेवलेली आहे आणि ती खाली समोर पाण्याची बादली आणि एक ग्लास ठेवलेला आहे. आता या ठिकाणी दोन गट जे केलेले आहेत ते दोन्ही गट सात सात मुलांचे केलेले आहेत आणि प्रत्येक गटाला संधी दिली जाणार आहे की त्यांनी पळत येऊन बाटलीचं झाकण काढून पाणी ग्लासाने पाणी त्यामध्ये भरायचं आहे आणि ज्यां ज्या गटाची पहिल्यांदा बाटली भरून होईल तो गट विजयी होईल. चला तर सुरू करूयात आपला हा गमतीशीर खेळ. सुरू.
मुलं जिंकत असतात बघा, काय का द्या मुलं मुलं जिंकली.
बाटली भरलेली आहे आणि मुलांचा गट विजयी झालेला आहे. जो.